धार्मिक धागे, जसे की हातात बांधलेला लाल धागा, माऊली किंवा राखी, हिंदू संस्कृतीत आणि धार्मिक मान्यतेत विशेष महत्त्वाचे आहेत. त्यांचा वापर केवळ एक धार्मिक परंपरा म्हणून न करता एक आशीर्वाद, रक्षणाचे प्रतीक आणि धार्मिक श्रद्धेचा भाग म्हणून केला जातो. त्यामुळे जुना झालेला माऊली अथवा धागा बदलण्याची पद्धती आणि त्यातील आध्यात्मिक अर्थ जाणून घेणे महत्त्वाचे आहे. धार्मिक धाग्याचा अर्थ आणि त्याचे महत्त्व. लाल धागा किंवा माऊली हा धार्मिक विधींचा आणि परंपरांचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. विशेषतः पूजेमध्ये देवाची कृपा, रक्षण आणि ऊर्जा मिळवण्यासाठी या धाग्याचा वापर केला जातो. लाल रंग हा मंगल आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे हा धागा परिधान केल्याने संकटापासून रक्षण आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असे मानले जाते. धागा जुना झाल्यानंतर काय करावे? धागा जुना होतो तेव्हा तो तुटू शकतो, खराब होऊ शकतो किंवा रंग उडू शकतो. अनेक जण असा धागा तुटल्यावर त्याला कचऱ्यात टाकतात, परंतु हे योग्य नाही, कारण हा धागा धार्मिक श्रद्धेचा भाग असतो. त्यामुळे अशा धाग्याला योग्य पद्धतीने हाताळावे लागते. धार्मिक परंपरेनुसार जुना झालेला धागा बदलण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. संकल्प आणि आदरपूर्वक विसर्जन. धागा काढण्यापूर्वी त्याला आदरपूर्वक नमस्कार करून काहीतरी धार्मिक मंत्र किंवा संकल्प करा. हे एक श्रद्धेचे प्रतीक आहे, त्यामुळे धाग्याला आपला आशीर्वाद मानून काढा. पवित्र नदीत विसर्जन. धार्मिक मान्यतेनुसार जुना धागा पवित्र नदीत विसर्जित करणे योग्य मानले जाते. त्यामुळे तो धार्मिक तत्वांचे प्रतीक म्हणून योग्य ठिकाणी विसर्जित होतो. नदीत विसर्जन करणे शक्य नसल्यास तुम्ही धागा पाण्यात भिजवून मातीत गाडू शकता. मंदिरात ठेवणे किंवा पवित्र ठिकाणी ठेवणे. अनेक ठिकाणी, विशेषतः मंदिरांमध्ये, धार्मिक वस्त्र किंवा धागा ठेवण्यासाठी जागा असते. तुमच्या आवडत्या देवळात तुम्ही हा धागा ठेवू शकता. त्याच्यावर पुष्प अर्पण करून श्रद्धेने विसर्जन करू शकता. घरात झाडाजवळ ठेवणे. जर तुम्हाला मंदिर किंवा नदीत जाणे शक्य नसेल तर तुम्ही धागा घरात पवित्र ठिकाणी किंवा झाडाजवळ ठेवू शकता. हे पर्यावरणाशी जोडलेली श्रद्धा आणि निसर्गाची पूजा म्हणून पाहिले जाते. जुना धागा बदलण्याची योग्य वेळ. जुना धागा बदलण्याची काही विशिष्ट वेळा मानल्या जातात, जसे की संकष्टी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या. हे शुभ दिवस मानले जातात. या दिवशी धागा बदलल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते असा विश्वास आहे. विशेष सण किंवा धार्मिक दिवस, जसे की नवरात्री, शिवरात्र आणि इतर धार्मिक सणांमध्ये धागा बदलल्यास देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात.
नवीन धागा बांधताना काय करावे? जुना धागा बदलून नवीन धागा बांधताना श्रद्धापूर्वक पूजेसाठी संकल्प करावा. मंदिरात जाऊन पुजाऱ्याच्या हस्ते नवीन धागा बांधल्यास त्याचे आध्यात्मिक महत्त्व वाढते. धागा बांधताना मनोभावे प्रार्थना करा, कारण धार्मिक श्रद्धेनुसार हा धागा तुमच्या जीवनात शांतता, समाधान आणि रक्षणाचे प्रतीक बनतो. धार्मिक धागा किंवा माऊली केवळ एक धागा नसून तो श्रद्धा आणि आस्था यांचे प्रतीक आहे. त्यामुळे हा धागा योग्य पद्धतीने, श्रद्धेने आणि आदराने बदलावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.